आज नांदेड शहरातील एस बी आय बँकेसमोर भावसार चौक येथे सचिन अभ्यासिकेचा शुभारंभ नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आला. नांदेड शहरातील व ग्रामीण भागातील M P S C, U P S C आणि विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी होतकरू विद्यार्थ्यांना या अभ्यासिकेचा मोठा फायदा होणार आहे. सुसज्ज असलेल्या या अभ्यासिकेमध्ये M S C I T कम्प्युटरचे सर्व कोर्स उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांसाठी ए सी आणि नॉन ए सी सुविधा उपलब्ध असून सारथी पुणे व एम के सी एल पुणे यांच्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम शासकीय योजनेअंतर्गत मराठा व कुणबी मराठा उमेदवारांसाठी मोफत संगणक डिप्लोमा कोर्सेस सचिन अभ्यासिकेमध्ये उपलब्ध करून देण्यात आले.
आज अ, मालेगाव रोडला जिल्हा परिषद कॉलनीमध्ये सचिन अ, अभ्यासिका आज शुभारंभ झालेला आहे. त्या निमित्ताने आमचे मित्र सुनील सचिन पवार आणि आमचे पवार काका त्यांचे सहपरिवार या कार्यक्रमाला सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी उपस्थित होत्या. त्या निमित्ताने आज एक विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका म्हणून एक आज शॉपचं शुभारंभ झालं. त्या निमित्ताने मी सर्व परिवाराला, पवार परिवाराला शुभेच्छा देतो. आज एकोणीस वर्षे वदार वर्धापन दिन निमित्ताने हे स्टडी पॉईंट चालू करण्यात आलं, त्याच्यामुळं त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. या भागामध्ये स्टडी पॉईंट नव्हता, खूप चांगली गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना अ, अभ्यास करण्यासाठी हा स्टडी पॉईंट चालू केलेला आहे. त्या निमित्ताने सर्वांना, त्या आमच्या सुनीलला आणि सचिन भाऊ पवार यांना अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
आज भावसार चौक इथे आमदार अ, बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते आज आपल्या अ, सचिन अभ्यासिकाचं उद्घाटन झालेलं आहे. इथे आपल्या इथे खूप साऱ्या सुविधा आहेत, जसं की ए सी, नॉन ए सी आणि मुलींसाठी पण खूप कम्फर्टेबल आहेत. आणि आपल्या इथे या एरियामध्ये मोस्टली तरी खूप कंजेस्टेड स्टडी पॉईंट्स आहेत, पण आपल्या इथे खूप फ्री आणि कम्फर्टेबल स्टडी पॉईंट आहे. आणि इथे सारथी लॅबसुद्धा काढण्यात आलेला आहे. एम एस सी आय टीचा एक कोर्स आहे, त्यामध्ये सारथी जे कुणबी आणि मराठी आहेत, अ, शहाण्णव कुळी, त्यांना हे फ्रीमध्ये कोर्स भेटतो. तर आपल्या इथे हे भेटू शकतो.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांनी प्लीज इथे येऊन एकदा भेट घेऊन अ, जा, ताकी तुम्हाला समजेल की इथे काय काय सुविधा आहेत आणि एक नक्की भेट द्या. एस बी आय बँक पुढे, तरोडा नाका, भावसार चौक, सचिन इन्फोटेक.
सचिन इन्फोटेक.